नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी इंग्लिशवरती चर्चा करतो. इंग्लिशची रिव्हिजन चालू आहे मित्रांनो. कवितेवरचे प्रश्न खूप महत्त्वाचे असतात, कारण आपल्याला 5 मार्काला कविता विचारली जाते, कवितेवरच्या प्रश्नांची उत्तरं लिहायची असतात. त्यामध्ये आपण अलंकार जे आहेत, फिगर ऑफ स्पीच, ते कशा प्रकारे फाइंड आउट करू शकतो, रायमिंग स्कीम कशा प्रकारे लिहायची, या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ खूपच महत्त्वाचे आहे, कारण 5 पैकी 5 मार्क या प्रश्नामध्ये आपल्याला हमखास मिळू शकतात. तर जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो, बरीच मुलं मला या ठिकाणी व्हिडिओ बघताना दिसत आहेत पण लाईक खूप कमी आहे. प्लीज या व्हिडिओला पटकन एक लाईक करून टाका. केला का? Yes, very good. आणि हो, आणखी काही मुलं दिसतात त्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला. तू केला काय? नाही केला अजून? करून टाक. तर केला असेल, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला केला. बऱ्याच मुलांनी चॅनल सबस्क्राईब केलेला आहे आणि त्या बाजूचं बेलचं बटन पण पटकन दाबून टाका, म्हणजे मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे. आता आपण डायरेक्ट आपल्या मुद्द्याकडे येऊयात. या ठिकाणी पोयम जे आहेत, कवितेवरच्या ज्या प्रश्नांची उत्तर आहे त्याच्यामध्ये बघा कसं असतं की क्वेश्चन नंबर 3 जो आहे त्याच्यामधला ए जो आहे तो आपल्याला या पोयमवरच्या पोयम जे आहे त्यावरचे प्रश्न येतात, बरोबर. इथं काय बाबा काय तर read the following extract and do the activities. Okay, 5 marks आहेत. त्याच्यामध्ये बघा कोर्स बुकमधील कवितांपैकी एका कवितेवर किंवा त्यातील कडव्यांवर आधारित हे प्रश्न असतात. त्याच्यामध्ये A1, A2, A3 असे 3 प्रश्न असतात. A1 2 मार्काला, A2 2 मार्काला आणि हा जो A3 आहे तो 3 मार्काला, असे 1 मार्काला, असे 5 मार्क झाले. सिम्पल फॅक्च्युअल क्वेश्चन्स असतात हे दोन्ही. एक पहिला सिम्पल फॅक्च्युअल क्वेश्चन्स आणि दुसरा जो आहे तो कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल क्वेश्चन्स आणि तिसरा जो आहे पोएटिक डिव्हाइसवर आधारित, म्हणजे तुमचे काही अलंकार असेल, तुमची रायमिंग स्कीम असेल, फिगर ऑफ स्पीच असेल, यावरती आधारित असतो, बरं. आता याच्यामध्ये पण डिटेल्समध्ये आपण बघूयात. जो A1 जो असतो त्याच्यामध्ये काय विचारलं जातं, सिम्पल फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी आहे. साध्या साध्या घटना ज्या असतात, साधे साधे प्रश्न असतात याच्यामध्ये. बघा कसे असतात, ट्रू फॉल्स सारखे प्रश्न असतात. याच्यामध्ये तुम्हाला पुट राईट मार्क अशा प्रकारे, ॲग्री डिसॲग्री सारखे असतात, फिल इन the blank असतील, कम्प्लीट the sentence असतील, नेम ऑफ the following असेल, अशा प्रकारे खूप छोटे छोटे प्रश्न आपल्याला इथे विचारले जातात. खूप सोपे प्रश्न असतात क्वेश्चन नंबर 1 A1 मध्ये. आणि A2 मध्ये सुद्धा अशा प्रकारे तुम्हाला एखादी A2 मध्ये कसं असतं, ही ॲक्टिव्हिटी दिलेल्या कविता आणि कडव्यांचं आकलन तुम्हाला किती झालं, किती समजलंय, अनुमान असेल, गर्भितार्थ असेल, निष्कर्ष असेल इत्यादींवर आधारित प्रश्न असतात. त्यांची उत्तरे देण्याकरता कवितेचा आशय, कवितेची मध्यवर्ती संकल्पना समजून घेणं गरजेचं आहे, कवितेमधला महत्त्वाचा विचार समजून घेणं गरजेचं असतं. इथं कंप्लीट the table विचारला जाईल, कंप्लीट the chart विचारला जाईल, एखादी वेब कृती पूर्ण करा विचारला जाऊ शकतं किंवा एखादा WH question सुद्धा आपल्याला इथं विचारला जाऊ शकतो. परंतु वेब जर कृती आली, एखादा चार्ट आला तर त्यावरच्या प्रश्नांची उत्तरं सोडवणं खूप सोपं जाऊ शकतं. हा झाला 2 मार्काला. आणि तिसरा जो प्रश्न आहे तिथं काय बाबा, पोएटिक डिव्हाइसवर आधारित असतो. याच्यामध्ये तुम्हाला रायमिंग वर्ड, रायमिंग स्कीम, त्याचबरोबर फिगर ऑफ स्पीच, या तिघांवरती 100% हमखास प्रश्न विचारला जातो. त्यामुळे रायमिंग स्कीम कशी ओळखायची हे सांगणार आहे. त्याचबरोबर रायमिंग वर्ड तर तुम्हाला माहिती आहे, रायमिंग वर्ड तुम्ही आरामात शोधू शकताय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे फिगर ऑफ स्पीचवरती सुद्धा आपण चर्चा करूयात. ओके, तर बघा या ठिकाणी आता आपण प्रत्यक्षात एक कविता बघूयात. बघा इथं दिलाय question 3A, read the following extract and do the activities 5 marks. बघा A1 एक पहिला प्रश्न दिलाय, choose the correct alternative and complete the sentence, 2 मार्क्ससाठी. इथं क्वेश्चन दिलेत, according to poet dot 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 are brought by each new day. आणि दुसरा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये दोन ऑप्शन आहे, न्यू बिगिनिंग का न्यू एंडिंग्स. दुसरा प्रश्न आहे, we must decided to take the road which leads to, जो काय असेल तो. आता आपण पहिली गोष्ट कविता वाचून घेऊयात, समजून घेऊयात काय आहे त्या कवितेमध्ये. बघा इथं आपल्याकडे कविता आहे, कवितेच्या काही ओळी आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. बघा, each day brings new beginning, प्रत्येक दिवस एक नवीन सुरुवात घेऊन येतो. डिसिजन I must make, परंतु मला काय करायचं, निर्णय जो आहे तो मला माझा स्वतः घ्यायचा आहे. ओके, पुढे दिलेला आहे I am the only one to choose the road that I will take. जो रोड मला मार्ग जो निवडायचा आहे तो निवडणारा मीच आहे, मलाच तो मार्ग निवडायचा आहे. तो मार्ग मला कुठं घेऊन जाणार आहे? I can choose to take the road of life. मी जो माझ्या आयुष्याचा मार्ग आहे, मला आयुष्यामध्ये पुढे घेऊन जाणारा जो काही मार्ग आहे, तो निवडलेला जो मार्ग आहे तो कसा कुठं जाणार आहे, मला एकतर ग्रेट सक्सेसकडे घेऊन जाणार आहे or travel down the darkened road. बघा तो मला लीड्स टू ग्रेट सक्सेसकडे जाणार आहे किंवा ट्रॅव्हल डाऊन the darkened रोडकडे घेऊन जाईल. That leads to great distress, that leads to great distress असू शकतो. ओके, तर या ठिकाणी आपल्याला जो काही प्रश्न विचारलाय बघा इथं दोन जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर पहिल्याचं उत्तर तुम्हाला लगेच मिळेल. पहिल्याचं उत्तर काय बाबा आपल्याला, according to the poet dot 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 are brought by each new day. प्रत्येक नवीन दिवस कसा असतो तर न्यू बिगिनिंग घेऊन येतो, नवीन सुरुवात घेऊन येतो. बघा we must decided to take the road which leads to, तो कुठे घेऊन जाणार आहे, ग्रेट डिस्ट्रेसकडे घेऊन जाणार आहे का ग्रेट सक्सेसकडे घेऊन जाणार आहे. बघा इथं काय दिलंय, we must decided to the take road. बघा we must decided to take the road which leads to, तो आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे बघा which leads to. आता बघा या ठिकाणी आपण बघू शकतो which leads to इथं दिलंय की बाबा I can choose to take the road of life that leads to great success आणि ग्रेट डिस्ट्रेस. बघा that's leads to इथं दिलं आपल्याला I can choose the road, जो रोड आहे लाईफचा तो आपल्याला ग्रेट सक्सेसकडे घेऊन जाणार आहे. रोड जो आहे तो ग्रेट सक्सेसकडे घेऊन जाणार आहे, ते आपल्याकडे या ठिकाणी उत्तर आपल्याला मिळू शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरं जी आहे ती आपल्याला लिहिता येऊ शकतात या पहिल्या प्रश्नांची. तर सोपा प्रश्न आहे. आता दुसरा जर आपण प्रश्न बघितला या ठिकाणी बघा दुसरा मुद्दा कंप्लीट the web. आता इथं वेब डायग्राम हा कंप्लीट करायचा खूप सोपा प्रश्न आहे. इथं काय बाबा the road of life leads to, आपल्या आयुष्याचा जो काही रोड आहे, जो मार्ग आहे तो लीड्स टू. बघा इथं दोन गोष्टी, एक तर लीड्स टू ग्रेट सक्सेस आहे आणि लीड्स टू ग्रेट डिस्ट्रेस आहे. तर इथं दोन उत्तरं फक्त लिहायचे, विषय संपला. Leads to great success, great success, okay, आणि इथं leads to great distress, distress. बस एवढंच. इथं एक मार्क, इथं एक मार्क, दोन मार्क आले, इथं दोन मार्क आपल्या हातातले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा पुढचा मुद्दा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला काय विचारलं झालं गेलं की name of the figure of speech. बघा, डिसिजन I must make हा इन्व्हर्जन आहे. तर इन्व्हर्जन म्हणजे काय? Decision I must make. बघा, ज्या वेळेस एखाद्या वाक्यामध्ये कवितेतल्या की जे तुमचं जे सेंटेन्स आहे त्याचे उलटापलट केले, सेंटेन्स जे आहे ना ते उलटंपलट केले, म्हणजे व्हर्ब आपण जर इंग्लिशचं जर सेंटेन्स बघितलं, उदाहरणार्थ I go to school, go to school, ही जी रचना आहे इंग्लिशची, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर या इंग्रजी वाक्याच्या रचनेमध्ये पहिला यस येतो, कर्ता येतो, नंतर व्ही येतं आणि नंतर ओ येतो, S plus V plus O. या साधारण रचनेमध्ये तुमचं वाक्य नाही आहे, ते वाक्य वेगळ्याच रचनेमध्ये आहे. म्हणजे इथं तुमचं काय बाबा पहिला ऑब्जेक्ट आणलेला आहे किंवा पहिला वर्ब आणलेला आहे, या सगळ्या गोष्टी अशा प्रकारे ज्यावेळेस तुमची वाक्य जे आहे ते असं उलटं पुलटं होऊन जातं, ते नियमानुसार नाही लिहिलं जात, व्याकरणाच्या ग्रामॅटिकली नाही लिहिलं जात, त्यावेळेस हा इन्व्हर्जन होतो. जसं इथं आहे डिसिजन I must make. आता जो निर्णय I must make decision, आता इथं डिसिजन जो तुमचा ऑब्जेक्ट आहे तो पहिला आलेला आहे या ठिकाणी. बघा, decision I must make, actually I must make decision पाहिजे होतं, पण डिसिजन I must make, निर्णय मला घ्यायचा आहे, अशा प्रकारे हे आलेलं आहे. म्हणजे इथं वाक्यरचनेमध्ये उलटपुलट झालेले आहे, ग्रामॅटिकली चेंजेस या ठिकाणी झालेले आहेत, व्याकरणिकदृष्ट्या हे जे वाक्य आहे ते बरोबर नाही आहे, परंतु अर्थ जो आहे तो बरोबर आहे. तर अशा प्रकारे इन्व्हर्जन होतं. दुसरी गोष्ट, travel down the darkened road, याला म्हणतात ॲलिटरेशन. ॲलिटरेशन म्हणजे काय, ज्यावेळेस काही शब्दांचं रिपिटेशन होतं, जम्बलिंग वर्ड म्हणजे काही शब्दांचं जे आहे ना रिपिटेशन होतं बऱ्याचदा, किंवा त्याचा जो काही उच्चार आहे काही शब्दांचा तो रिपीटेड होतो, साऊंड्स. बघा, travel down the darkened road, बघा डी डी the या ठिकाणी travel down the darkened road, अशा प्रकारे ज्यावेळेस रिपीट रिपीट येतात शब्द, म्हणजे उच्चार थोडेसे सुरुवातीचे जे आद्याक्षराचे जे उच्चार आहेत ते रिपीट रिपीट होत असेल तर तिथं ॲलिटरेशन होतं. जसं इथं बघा इन्व्हर्जनचं आणखी एक उदाहरण आहे, truly wonderful the mind of child is. बघा, the mind of child is truly wonderful असं पाहिजे होतं, परंतु इथं सुद्धा वाक्यरचनेमध्ये उलटापुलट झालेले आहे. इथे तुम्ही ग्रॅमॅटिकली भाषेमध्ये जरी रॉंग वाटलं हे वाक्य तरी कवीला जे म्हणायचं आहे त्याचा अर्थ जो आहे, त्याच्या भावना ज्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचतात, म्हणून inversion, truly wonderful the mind of child is. Okay, जसं इथं बघा ॲलिटरेशन मी म्हटलं रिपिटेशन होतं बऱ्याचदा उच्चारांचं. बघा, the gentle giant jumped with joy, gentle jump, बघा gentle, the gentle giant jump with joy, या ठिकाणी बघा जी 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 यासारख्या शब्दांचं रिपिटेशन आपल्याला होत असताना दिसतं, यासारख्या अक्षरांचं. तर अशा वेळेस हा जो या ठिकाणी आपण म्हणतो ॲलिटरेशन. तर या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे की बाबा रायमिंग स्कीम हा एक भाग आहे आपल्याला. तर रायमिंग स्कीम कशी ओळखायची याच्यामध्ये बघा, आता या ठिकाणी ही दोन कडवी आहेत, एक वरचं एक कडवं आणि खालचं एक कडवं. आता याच्यामध्ये रायमिंग स्कीम आपण ओळखण्यासाठी कसं करायचं बघा, हा जो पहिला जो आहे याला आपण ए म्हणा, पहिला जो शेवटचा शब्द आहे तो ए, बिगिनिंग. आता बिगिनिंगला मेक जो आहे तो राईम आहे का नाही आहे, मग मेक म्हणजे त्याला बी म्हणा. आता मला सांगा बिगिनिंगला चूज रायमिंग आहे का नाही आहे, त्याच्यानंतर मेक आहे का राईम नाही आहे, मग नाही आहे, मग याला डायरेक्ट आपण म्हणणार सी, बरोबर. म्हणजे ए बी सी झाला. आता टेक जो आहे तो कोणाला राईम आहे, मेकला आहे, मेकला म्हणजे बी ला राईम आहे, म्हणून इथं लिहायचं परत बी, म्हणजे ए बी सी बी. या ठिकाणी काय झालं तुमचं ए बी सी बी हे झालं तुमचं रायमिंग स्कीम. अशा प्रकारे आपण सांगू शकतो. परत एकदा सांगतो बघा, बिगिनिंग काय बाबा त्याला ए म्हणा. आता बिगिनिंगला मेक राईम आहे का नाही आहे, असेल तर मग डायरेक्ट परत ए लिहिला असता, बिगिनिंग जिगिनिंग काय असेल, ओके, बिगिनिंग एंडिंग वगैरे असतं तर मी लगेच याच्यानंतर ए लिहिला असता. आता इथं बी आहे, त्याच्यानंतर चूज पण दोघांपैकी कोणाला नाही आहे रायमिंग म्हणून सी, आणि टेक जो आहे तो कोणाला आहे, बी ला राईम आहे म्हणून इथं बी. म्हणजे काय झालं ए बी सी बी ही तुमची रायमिंग स्कीम. आता इथे पण बघितलं ना, आता बघा या दुसऱ्या कडव्यामध्ये जरी तुम्ही बघितलं तर दुसऱ्या कडव्यामध्ये पण तोच विषय बघा, समजून घ्या. दुसऱ्या कडव्यामध्ये लाईफ आहे, समजा त्याला ए म्हणा, त्याच्यानंतर सक्सेस, लाईफला सक्सेस आहे का नाही, नाही बाबा, मग इथं बी. त्याचबरोबर लाईफ, सक्सेस आणि रोड तिघांमध्ये कोणीच रायमिंग नाही दिसत म्हणून हा बाबा तिसरा सी. आणि डिस्ट्रेस जो आहे तो कोणाला सक्सेसला आहे म्हणून बी, म्हणून A B C B, A B C B ही झाली रायमिंग स्कीम. मित्रांनो रायमिंग स्कीम आली ना एकदम हातातले मार्क आहेत, अजिबात सोडायचे नाहीयेत. तर इथं तुम्हाला रायमिंग स्कीम जर विचारली तर तिथं एक पैकी एक मार्क आपल्याला मिळाले पाहिजेत. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण कुठलीही कविता असेल तर त्या कवितेवरच्या प्रश्नांची उत्तरं लिहू शकतो, ज्यामध्ये आपल्याला 5 पैकी 5 मार्क मिळू शकतात. तर आजची चर्चा इथंच थांबूयात, परंतु ही चर्चा जर इथं थांबली तरी आपली दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेची तयारी अजून सुरूच राहणार आहे. बऱ्याचशा व्हिडिओज येणार आहे, सर्व विषयांच्या व्हिडिओज येणार आहे. इंग्लिशचा पेपर झाल्यानंतर गणित, हिंदी असेल, गणित असेल, विज्ञान असेल, त्याचबरोबर समाजशास्त्र, या सगळ्या विषयांची तुमची तयारी आपल्या क्रिएटिव्ह मॅथ्स या चॅनलवरून सुरू असणार आहे. ओके, पुढे जाण्याच्या अगोदर, थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, मला बरीच मुलं व्हिडिओ बघताना दिसत आहेत पण लाईक खूप कमी आहे. मित्रांनो लाईक करून टाका. आणि त्याचबरोबर बरीच मुलं नवीन आहेत, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. काय सबस्क्राईब करायला काय मोठे पैसे द्यावे लागत नाही, फ्रीमध्ये सबस्क्राईब करायला लागतं. आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि महत्त्वाची गोष्ट, आपला व्हॉट्सअपचा सुद्धा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत दिलेले, शेअर केलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या नोट्स आहेत. तुम्हाला जर या नोट्स सगळ्या हव्या असतील ना तर त्या नोट्स तुम्हाला कुठून कशा डाउनलोड करायच्या ते तुम्हाला आता सांगतो. त्यासाठी आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात, कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन बघूयात की आपल्या ज्या नोट्स आहेत त्या कशा डाउनलोड करायच्या. त्या नोट्समध्ये सगळे सगळे पार्ट आहेत नोट्समध्ये, एकदम सिंपल भाषेमध्ये त्याची PDF file तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. तर जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवरती आणि बघूयात आपल्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या.
तर बघा, आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊया सगळ्यात अगोदर. या ठिकाणी बघा, आता आपण कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन गुगलवरती आपल्याला जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन आपण काय करू, पहिले टाईप Creative Math Marathi असं टाईप करा. ओके, आणि Creative Math Marathi type केल्यानंतर इथं बघा पहिली या ठिकाणी एक लिंक येईल, त्यावर जर क्लिक केलं आपण तर इथं आपण या ठिकाणी आपल्या वेबसाईटवरती येऊ. वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जुन्या प्रश्नपत्रिका पण इथे आहेत, तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकासुद्धा इथून डाउनलोड करू शकताय. IMP नोट्ससुद्धा आहेत, तर आपल्याला IMP नोट्सवरती क्लिक करायचं आहे. तर IMP नोट्सवर क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर आपण इथं येऊयात खाली आणि इथं आल्यानंतर इंग्लिश आहे, गणित भाग 1च्या सुद्धा नोट्स आहेत, तुम्ही इथं क्लिक करून गणित भाग 1च्या पण डाउनलोड करून घ्या. मराठीच्या सुद्धा होत्या, इंग्लिशच्या पण आहेत. लवकरच मी हिंदी आणि इतर विषयांच्या डाउनलोड करेल. प्रत्येक पेपरच्या आधी त्या त्या विषयांच्या नोट्स इथं डाउनलोड होणार आहे, त्यामुळे ही लिंक खूप महत्त्वाची आहे. आता इंग्लिशवर जर मी क्लिक केलं तर मला इंग्लिशच्या सगळ्या नोट्स इथं PDF download करता येईल. इथं डाउनलोडवर क्लिक करायचं आणि तुम्ही ही PDF file download करू शकता. बघा याच्यामध्ये सगळं आहे, लँग्वेज स्टडी सेक्शन आहे ज्याच्यामध्ये 10 मार्क आहेत, उत्तरासहित आहेत. मित्रांनो तुम्हाला उत्तरासहित दिले. लँग्वेज स्टडीचे एक आणि जवळपास 2 उदाहरणं दिलेत बाबा. ओके, लँग्वेज स्टडीचा एक आणि दुसरा सेट, मी 2 सेट दिल्यात, म्हणजे तुमचा जास्तीत जास्त सराव झाला पाहिजे. त्याच्यानंतर इथं टेक्स्च्युअल पॅसेजसुद्धा आहे, त्याच्या डिटेल्समध्ये आहे कुठल्या प्रकारचे प्रश्न टेक्स्च्युअल पॅसेजमध्ये आपल्याला विचारले जातात, ते डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. आणि 2-2 टेक्स्च्युअल पॅसेज साधारणतः मी तुमच्यासाठी घेतलेले आहेत डिटेल्समध्ये बघा या ठिकाणी. ठीक आहे, तर या नोट्स डाउनलोड करून घ्या. कशा डाउनलोड करायच्या ते तुम्हाला सांगितलंय. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती जायचं आहे. पहिली गोष्ट गुगलवर जायचं आहे. गुगलवरती जाऊन तुम्ही Creative Math Marathi type करायचं आहे आणि या लिंकवर क्लिक करून क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवर क्लिक केलं की त्याच्यानंतर इथं IMP नोट्सवर क्लिक करायचं आहे. IMP नोट्सवर क्लिक केलात की तुम्ही इथं आपल्या या नोट्सवरती आला आणि इथून तुम्ही इंग्लिशच्या नोट्स डाउनलोड करू शकताय अशा प्रकारे. ओके, तर ही PDF file लगेच डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे ही सगळी PDF file आणि इंग्लिशच्या सुद्धा डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या हे आता तुम्हाला कळालेलं आहे. तर लगेच आता जा गुगलवरती Creative Math Marathi type करा आणि त्या नोट्स ज्या आहेत त्या आत्ता डाउनलोड करा आणि त्याचा अभ्यास करायला लागा. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद.